नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन वर्षामध्ये अतिशय आनंदाची बातमी आहे. शेती पिकाची दुप्पट नुकसान भरपाई मिळणार आहे. या संदर्भातील GR जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय आहे GRमध्ये ते आपण पुढे सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा GR आहे. म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2024चा जो काही GR आहे तो हा आहे. काय आहे GRमध्ये ते आपण खाली सविस्तरपणे बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे तसेच ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. तर यामध्ये सविस्तर जो काही GR आहे तो खाली देण्यात आलेला आहे. काही निर्णय सांगितलेला आहे, इथे तुम्ही शासन निर्णय बघू शकता. नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराचे निविष्ठा अनुदानास स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर काय आहे वाढीव दर ते आपण इथे बघणार आहोत. इथे तुम्ही बाब पहिला बघू शकता. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती इथं प्रचलित दर म्हणजेच SDRF होता.
तो 8,500 प्रति हेक्टर होता. त्याच्यानंतर 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. त्याच्यानंतर आता वाढीव जो काही दर आहे तो 13,600 प्रति हेक्टर ते 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड नंबर जर बघितलं तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणजेच जो काही प्रचलित दर होता तो 17,000 रुपये प्रति हेक्टर होता, म्हणजेच 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादित होता. त्याच्यानंतर त्याच्यात आता वाढीव दर जो आहे तो 27,000 प्रति हेक्टर म्हणजेच 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणजे जो काही प्रचलित दर होता तो 22,500 रुपये प्रति हेक्टर म्हणजेच 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत होता. त्यामध्ये आता मुदत वाढ जी करण्यात आलेली आहे ती 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेला आहे. तर याचा जो काही अमाऊंट आहे तो शेतकऱ्यांच्या लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.